नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज मित्रांनो, आज घरीच काम आहे, तर काम असल्यामुळं आता आपण तर काही बाहेर जात नाही. आणि आज काम कोणतं आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा मित्रांनो, हे आपण टेंट हाऊस बांधलं आहे. तर या टेंट हाऊसला खाली जो आपल्याला चौथरा बनवायचं आहे, तर त्या चौथऱ्यासाठी आपल्याला माती भरपूर टाकायची आहे. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा मी टेंट हाऊस बांधला आहे आणि तो एकदम घरच्या घरीच मी स्वतः बांधलेला आहे अशा पद्धतीत. आणि हा एकदम असा दोन अँगलवरती आहे, म्हणजे गुणाकाराच्या फुलीसारखे दोन चॅनल आहेत, तर त्या चॅनलवरती मी हा बनवलेला आहे. तर या अशा पद्धतीत बनवेलं आहे आणि त्याचा हा जिना आहे वर जाण्यासाठी. तर हा घरच्या घरीच बनवला आहे, त्याच्यामुळं थोडाफार वाकडा तिकडा झाला आहे माझ्याकडून. आणि त्याच्याखाली आपल्याला बसण्यासाठी ही माती टाकून चौथरा बनवायची आहे. हे बघा, तर ह्या विटा पण मी घरीच लावल्यात, खालीवर झाल्यात, पण आपण अजून नंतर मग सुधारावून घेणार आहे जरा. तर हे बघा, या अशा पद्धतीत आपल्याला ही माती टाकून आणि याच्यावर मग कोबा करायचे, म्हणजे मग याच्या खाली बसायला एकदम भारी वाटेल. आणि हे बघा, ह्या अशा पद्धतीत गुणाकाराच्या फुल्या दोन, आणि ह्या जवळजवळ मी 7-7 फूट खाली गाडलेल्या आहेत. वरती जेवढ्या दिसतात त्याच्या निम्मा खाली गाडलेले. तर हे अशा पद्धतीत बनवलं आहे. आणि हे जे चौथरे, आता हे बघा, एवढी माती सकाळपासून ही एवढी माती टाकून झाली आणि आता ही बाकीची माती आहे, ही आता एवढं भरून, हे एवढं भरून घ्यायचं आहे. तर मग आता हे भरायला चालू केलं आहे मी. आणि ते काही म्हणजे टोकरीने लांबून माती आणायला लागत आहे. तर हे बघा, हा तिकडे पुढं आपला गाडा उभे आहे, त्या पोल्ट्रीजवळून माती आणायची आहे. आणि धरणाचं पाणी पण लईच खाली गेलं आहे. आणि धरणाचं पाणी फुल भरलं तर हे बघा, इथं खाली येतं आहे पाणी एकदम जवळ, म्हणजे टेंट हाऊसच्या जवळच पाणी आहे. आणि अशा पद्धतीत आपलं आजचं काम चालू आहे. हे बघा, इथं आपल्याला झोका पण बांधायचं आहे. हे बघा, टेंट हाऊसच्या इथं खाली मस्त असं होल होल दिसते तिथं एक, आणि इकडे एक कडी टाकून आपल्याला इथं झोका बांधायचे आहे, जेणेकरून कोणी आला तर त्याला मस्त झोक्यावर बसायचा सावलीमध्ये. आणि हा टेंट हाऊस एकदम असं झाडांच्या मध्येच आहे, सगळीकडून झाडं आहेत त्याला. हे बघा, इकडून झाडं पण दिसते ते. हे बघा, हे अशा पद्धतीत हे झाडं आहे ते. हे काय आपण कट करणार नाही, फक्त समोरचे वरचे जे थोडे थोडे आहेत ना ते कट करणार आहे, बाकीचे असेच ठेवणार आहे, कारण सावली झाडं असल्याशिवाय शोभा नाही येत. आणि आपण साईडनं पण असे झाडं लावले आहेत.
लावले तीच. आणि आपण एकदम असे वेगवेगळे असे झाडं लावलेत.
काम आहे आपला टेंट हाऊसचा आता जो चौथरा बनवायचे ना, त्याच्यासाठी असं आपल्याला माती भरायची, भर टोकरी टाक गाड्यामध्ये, असं पद्धतीत हे काम आहे. दगडा बिगडा टाकायची खाली नाही का, मग पूर्ण गाड्यात आहे ना पाच टोकऱ्या बसत आहेत. ही रस्त्यामध्ये माती होती, मग मला हीच माती नेऊन टाकू नाही का आपण. मग असं पण ती मकार कडक आहे. ऊन एवढा भयानक झालाय का दम निघत नाही उन्हामध्ये. पण ही लिंबाऱ्याची सावली आहे ना, त्या सावलीतच काम करीत आहे. या अशा पद्धतीत एवढा पाच टोकऱ्या भरल्यात. आधी दोन तीन टोकऱ्या टाकल्या होत्या, पाच टोकऱ्यांमध्ये गाडा भरत आहे. म्हणजे एक एक टोकरी टाकण्यापेक्षा एक गाडा नेऊन टाकला का होऊन जात आहे.
तर हे बघा मित्रांनो, उताराही भरपूर आहे. मग या उतारामुळं ब्रेकही लागत नाही आणि जमजोरात गाडा पळत येतोय. मग गाडा पळत आला का पटक्यात असा उलटा करून माती ओतून द्यायला लागते, नाहीतर डायरेक्ट उलटाच होऊन जातं एकदम असं आहे बा. नाहीतर डायरेक्ट मी पण पुढच्या साईडला पडाय होतोय, असं इतका बेकार म्हणजे उतार आहे त्याच्यामुळं. तर बघा, आता आपली माती टाकून झाले, बरीचशी अशी झाले टाकून. आणि आता आपण जरा आराम करायला बसलोय. आरामही जरा केला पाहिजे, कारण उन्हामध्ये काम आहे, उन्हातही काम करून दमत आहे माणूस. मग म्हटलं आता जरा सावलीत बसावा, मग बसलो इकडं सावलीमध्ये येऊन. आणि आता अजून पाच सहा गाडं राहिल्यात. मग ते एवढं झालं का मग झालंच आता. मग त्याच्यावर मग पाणी सोडून मग कोबा करणार आहे त्याच्यावर. मग म्हणजे कोबा करेल असले म्हणजे बसायला पण चांगलं वाटत आहे. तर अशा पद्धतीत माझं आता रोजचं काम आहे हे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.